है। भाणना जाली, जाली, जाली। हे हास्यास्पद आहे कुठं भांडणं झाली काय झाली कुणाची झाली याला मला तर काही माहीत नाही मला सकाळी त्या ठिकाणी कळालं आणि माझं मत असं आहे की हे उठसूट कोणत्याही लोकप्रतिनिधींवर काहीही आरोप करायचे याला काही लिमिट राहिलं पाहिजे आणि माझं मत आहे की जी कोणती चौकशी करायची जे काही त्यांचं म्हणणं आहे त्याप्रमाणे हे करावं मला त्याच्याबद्दल माझं काही म्हणणंच नाही पण जे आरोप केले जात आहे ते म्हणजे त्यांच्या घोटाळे बाहेर हो हे बघा कोण घोटाळे बाहेर काढतो कोणाचे घोटाळे बाहेर पाडतो याच्याशी माझा काही संबंध नाही व्यक्तिगत माझ्यावरती खूप मोठे आरोप हे जे आहेत मव्याचं सरकार असताना या लोकांनी केलं होतं त्याची रीतसर चौकश्या झाल्या त्याच्यानंतर ची सुद्धा चौकशी झाली हायकोर्टाने सुद्धा त्या ऍक्सेप्ट केलं की त्याच्यामध्ये माझा कुठं काही संबंध नाही त्यावेळेस मी कोणाला काही बोललो नाही आता काय संबंध आला कोणाचा बीड जिल्ह्यामध्ये वारंवार अशा घटना घडत आहेत कुठल्याही मारा हानामारी झाली कुठे हे झाली की त्याचा लोकप्रतिनिधीशी संबंध डायरेक्ट लगेच नाव घेतलं जात माझं काय म्हणणं आहे की बाबा तुम्ही एसआयटी लावा आणखी कोणती चौकशी लावायची ती लावा परंतु बिनबुडाचे आरोप काही करू नका हे विनाकारण कोणाचे नावं घ्यायचे कोणाच्या इज्जतीचा पंचनामा करायचा हे जरा कुठंतरी थांबलं पाहिजे असं माझं मत आहे शंभर टक्के आता घटना कुठं घडली हेही मला माहित नाही मांदळी गाव कुठे आहे तिकडे नगर जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये घटना झाली आणि रात्री घडली आणि सकाळी मला माहिती झालं त्याच्यानंतर तुम्ही आत्ता मला जस्ट फोन केला फोन केल्याबरोबर मी म्हणलं की मी येतो आणि माझं स्पष्टीकरण देतो